नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान राबवण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा शासन निर्णय दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. तर तो शासन निर्णय आज आपणास पाहायचा आहे. माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत कोणत्या घटकाला कोणत्या पद्धतीने गुणदान होणार आहे, आपण कोणकोणते पुरावे ठेवणे आवश्यक आहे, ती संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ओके. संदर्भाधीन शासन निर्णयान्वये सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अनोखे स्पर्धात्मक अभियान राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात आले. या अभियानास विद्यार्थी व शिक्षकांबरोबरच माजी विद्यार्थी, पालक, शिक्षणप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास पंच्याण्णव टक्के शाळातील सुमारे दोन कोटी विद्यार्थी या अभियानांतर्गत विविध उपक्रमात सहभागी झाले होते. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरले. या अभियानातील काही उपक्रमांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील झाली आहे. या अभियानात तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरावर यशस्वी ठरलेल्या शाळांना रोख रकमेच्या स्वरूपात पारितोषिक देण्यात आले व या रकमेचा विनियोग शाळांच्या गरजेनुसार करण्याची मुभा देखील शाळा व्यवस्थापनास देण्यात आली. त्यामुळे या शाळांना तातडीच्या गरजा भागवण्याकरिता निधी उपलब्ध झाला. अर्थात या भौतिक फायद्यापेक्षा विद्यार्थ्यांमध्ये तसेच शिक्षकांमध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण होऊन अनेक सकारात्मक बदल निदर्शनास आले, ही बाब अधिक महत्त्वाची आहे. विविध प्रकारचे चाकोरीबाहेरील स्पर्धात्मक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्वात विकासास चालना मिळावी व त्यांना खऱ्या अर्थाने बाह्यजगाची ओळख व्हावी, हा या अभियानाचा मूळ हेतू होता व तो मोठ्या प्रमाणात साध्य करता आला. उपरोक्त सर्व बाबी विचारात घेता सन दोन हजार चोवीस पंचवीस देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमासह राबवण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता.
पहा, शासन निर्णय आपण पाहूयात. अभियानाची व्याप्ती राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. या अभियानासाठी शाळांची विभागणी करण्यात आलेली आहे. यामध्ये अ या वर्गवारीत शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा येतील आणि ब या वर्गवारीत उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा, अशा दोन वर्गवारी करण्यात आलेली आहे. याचा अर्थ प्राथमिक स्तरापासून राज्यस्तरापर्यंत शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांशी स्पर्धा होणार नाही, कारण ते स्वतंत्र गट आहेत, स्वतंत्र वर्ग आहेत. प्रत्येक स्तरातील विजेता या दोन्ही वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. म्हणजे लक्षात आलं असेल तुम्हाला, स्थानिक शासकीय स्वराज्य संस्थाच्या शाळा हा वेगळा गट असणार आहे आणि हे दोन गट सोडून सर्व व्यवस्थापनाच्या शाळा हा दुसरा गट असणार आहे. त्याच पद्धतीने सदर अभियानात बृहन्मुंबई महानगरपालिकेचा कार्यक्षेत्र, वर्ग अ व ब च्या महानगरपालिकांचे कार्यक्षेत्र आणि उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरावर ही स्पर्धा राबवण्यात येईल. आपण हे आकृतीच्या माध्यमातून समजावून घेऊया. तर पहा, बृहन्मुंबई कार्यक्षेत्रा शाळातील शाळा यांची वेगळी स्पर्धा असणार आहे या गटातली. म्हणजे स्पर्धेचे नियम, अटी, गुणांकन सारखेच आहेत, पण तो क्षेत्र किंवा तो स्तर वेगळा केलेला आहे. वर्ग अ आणि वर्ग ब च्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील शाळा हा दुसरा स्तर असणार आहे आणि तिसरा स्तर उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्रातील सर्व शाळा असणार आहे. त्यानंतर पहा, इथं यू आर सी तालुका दर्जा त्यातून निवडणार, पुन्हा इथंही तालुका दर्जा आणि इथं तालुका तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांचा इथं समावेश असणार आहे. त्यानंतर पहा, इथं जिल्हा दोन मुंबई नगर आणि उपनगर असणार आहेत. इथं दोन जिल्हे, पुणे मनपा, पिंपरी चिंचवड मनपा कार्यक्षेत्र एक, ठाणे मनपा, नाशिक मनका मनपा आणि नाग नागपूर मनपा कार्यक्षेत्र एक, अशा पद्धतीने दोन जिल्ह्यांची निवड आहे आणि इथं असणार आहेत एकूण चौतीस जिल्हे. ओके, तर पहा, त्याच्या खाली इथं असणार आहे मनपा स्तर एक, मनपा स्तर एक आणि विभाग आठ विभाग, म्हणजे विभागीय आठ निवड होणार आहे. त्यानंतर राज्यस्तरावर इथून एक निवडलेला राज्यस्तरावर येणार, इथून एक राज्यस्तरावर येणार आणि स्तर तीनमध्ये विभागीय निवडलेल्या पण राज्यस्तरावर आणि राज्यस्तरावर निवडलेली शाळा ही राज्यस्तरीय विजेती शाळा ठरणार आहे. हे ज्या तीन शाळा आलेल्या आहेत त्यातून एका शाळेची निवड ही विजेती शाळा म्हणून करण्यात येणार. ओके, तर पहा, अभियानाची उद्दिष्टे.
शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इतर घटकाबाबत जागृती करून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना देणे, शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत अशा शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे, शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादनुक या घटकाच्या वृद्धीस प्रोत्साहन देणे. अभियानाचा कालावधी असणार आहे दिनांक एकोणतीस जुलै ते दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर पहा, जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस हा कालावधी अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असणार आहे. म्हणजे या कालावधीत तुम्हाला पूर्ण पूर्वतयारी करायची आहे. अभियानाची माहिती राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता या कालावधीत घ्यायची आहे. सर्व शाळांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न या कालावधीत करायचा आहे. ओके, तर पहा, दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. तर पहा, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे आपल्याला एक औपचारिक कार्यक्रम घेऊन अभियानाची सुरुवात करायची आहे. हा अभियान एक महिना कालावधीसाठी आहे, म्हणजे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होणार आहे. त्यानंतर पाच सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पडेल. त्यानंतर सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. अभियानाचे स्वरूप कसं असणार आहे पहा. अभियानात सहभागी होऊन एकमेकाशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना गुणांकन देण्यात येईल. गुणांकन तीन पद्धतीने देण्यात येईल. पायाभूत सुविधाला तेहतीस गुण असणार आहेत. शासन ध्येय धोरण अंमलबजावणीला चौऱ्याहत्तर गुण असणार आहेत. शैक्षणिक संपादनोकलीला त्रेचाळीस गुण असणार आहेत. तर पहा, पायाभूत सुविधा अंतर्गत तेहतीस गुण, वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, इतर खोल्या मध्ये पहा, शाळेमध्ये जर वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेशा वर्गखोल्या असतील तर एक गुण मिळणार आहे. म्हणजेच विद्यार्थी वर्ग गुणोत्तर युडायसच्या सहाय्याने विद्यार्थी पटानुसार वर्गखोल्या आवश्यक आहेत. शाळेत ग्रंथालय, वाचन कोपरे, पुस्तक पेढी असेल तर एक गुण असणार आहे. प्रयोगशाळा उपलब्ध असेल, भाषा प्रयोगशाळा, गणित प्रयोगशाळा, विज्ञान प्रयोगशाळा तर एक गुण असणार आहे. त्यानंतर आहे मुख्याध्यापक कार्यालय, त्यास दोन गुण आहेत. मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय स्वतंत्र असल्यास एक गुण असणार आहे. एकत्रितरित्या व्यवस्था असल्यास एक गुण असणार आहे. ओके, त्यानंतर पहा आरोग्य सेवा आणि व्यवस्थापन. तर आपण पूर्वतयारीमध्ये ज्या गोष्टी आपल्या शाळेत कमतरता आहे त्या पूर्ण करून घेऊ शकतो. आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन, शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी करण्यात येत असेल तर एक गुण, आरोग्य तपासणी होतच नसेल तर शून्य गुण. स्वच्छताविषयक स्थिती, शाळेत हँडवॉश स्टेशन उपलब्ध आहे का?
स्वच्छताविषयक स्थितीला दोन गुण आहेत. हँडवॉश स्टेशन असेल तर एक गुण. दिव्यांग विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उपलब्ध आहेत का? त्या स्वच्छतागृहाचे दिव्यांगासाठी रूपांतरण केले आहे का? त्याला एक गुण. शालेय फर्निचर, विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात पर फर्निचरची उपलब्धता एक गुण. सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन, शाळेने आग, भूकंप, साथीचे रोग इतर क्षेत्राशी संबंधित किमान एक आपत्ती व्यवस्थापन योजना विकसित केली असल्यास एक गुण. शाळा वर्षातून किमान एकदा सुरक्षा ऑडिट करते एक गुण. शालेय सुरक्षा प्रतिज्ञा दर्शनी भागात प्रदर्शित करते एक गुण. तर पहा, पर्यावरणपूरक शाळा, बांधकाम आणि वृक्ष संवर्धन याला चार गुण आहेत. पर्यावरणास संरक्षणास हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण जोपासना एक गुण. केंद्र शासन, राज्य शासन मार्गदर्शक सूचनेनुसार सर्व स्तरासाठी इको क्लब असतील तर एक गुण. शाळेत कचरा पुनर्वापर किंवा पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था असेल तर एक गुण. सोलर पॅनलची व्यवस्था असेल तर एक गुण. क्रीडांगण आणि क्रीडा सुविधाला एक गुण आहे. संरचित मैदान, खेळाचे साहित्य उपलब्ध असल्यास एक गुण. I C T पायाभूत सुविधा, शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान एक स्मार्ट डिजिटल बोर्ड, प्रोजेक्टर, डेस्कटॉपची सुविधा असेल तर एक गुण. शाळेत कार्यरत इंटरनेट सुविधा असेल, वायफाय असेल तर एक गुण. शाळेत I C T प्रयोगशाळा असेल तर एक गुण. शैक्षणिक साधन सामग्री, दृकश्राव्य साधन याला तीन गुण असणार आहेत. शाळेत अध्ययन अध्यापनासाठी किमान पन्नास टक्के शिक्षकांनी विनामूल्य अल्प किमतीचे मूलभूत शैक्षणिक साहित्य साधने तयार केली आहेत, एक गुण. आधुनिक अध्यापन तंत्र, अध्यापनशास्त्र, कृतीयुक्त अध्ययनासाठी उपदेशात्मक साधनांचा वापर करतात, I C T प्रकल्प आधारित शिक्षण एक गुण. इयत्तानिहाय विषयनिहाय पुरेसे व हाताळण्यास योग्य असे वैविध्यपूर्ण दृकश्राव्य स्वरूपातील शैक्षणिक साहित्य उपलब्ध, अध्ययनपूरक वातावरण असेल तर एक गुण. अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण असेल तर चार गुण आहेत. त्यामध्ये बघा, शालेय अध्ययनपूरक आनंददायी वातावरण एक गुण असणार आहे. अडथळामुक्त वातावरण, पक्की संरक्षक भिंत एक गुण. शालेय वर्गनिहाय साध्य करायच्या अध्ययन निष्पत्ती प्रदर्शित केल्या असतील तर एक गुण. वर्ग सजावट केली असेल तर एक गुण. परसबाग विकास व उपयुक्तता, शालेय आवारात परसबागेची निर्मिती व त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात उपयोगात आणला जातो, तीन गुण. परसबाग आहे पण भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते, दोन गुण. परसबाग उपलब्ध नाही शून्य. विद्यार्थी लाभाच्या विविध योजनाबाबत केलेली जनजागृती याला एक गुण आहे. शाळेच्या दर्शनी भागात फ्लेक्स, माहिती पुस्तिका, घडीपत्रिका, लोकसेवा हमीमधील सेवा आणि माहिती अधिकार लावले आहेत का, त्याला तेहतीस गुण असणार आहेत. ओके, त्यानंतर पहा, शासन ध्येय धोरणे अंमलबजावणी याला एकूण चौऱ्याहत्तर गुण आहेत. आधार वैधता, सरळ प्रणाली उपयोग, माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र याला दहा गुण असणार आहेत. आधार शंभर टक्के विद्यार्थ्याचे तीन गुण, सरळ प्रणालीचा उपयोग अद्ययावत असले तर तीन गुण, युडायसवरील माहिती अद्ययावत असेल तर दोन गुण, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे छायाचित्र दर्शनी भागात असल्यास दोन गुण. महावाचन चळवळ, मागील वर्षी या अभियानांतर्गत घेण्यात आलेली शपथ, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग अनुपालन. महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग चार गुण असणार आहेत. मागील वर्षी या अभियानांतर्गत शपथ घेतली होती का दोन गुण असणार आहेत. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग दोन गुण. वाचन वृद्धीसाठी विविध उपक्रमाचे आयोजन दोन गुण. शासकीय कार्यक्रमातील सहभाग याला सात गुण असणार आहेत. विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलती योजना पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न एक गुण. मेरा देश मेरी माटी, स्त्री पुरुष समानता, आनंददायी शनिवार एक गुण असणार आहे. त्यानंतर मतदान प्रचार प्रसार, निवडणूक साक्षरता एक गुण. तंबाखूमुक्त श भारत शपथ कार्यक्रम, इतर व्यसनमुक्तीसाठी केलेले प्रयत्न एक गुण. स्काउट गाईड उपक्रम तीन गुण. विविध स्तर साठी पाच गुण असणार आहेत. शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती यासाठी एक गुण. शाळा विकास आराखडा एक गुण. तक्रार निवारण यंत्रणा एक गुण. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे धोरण, विविध सुविधा उपलब्ध करून देणे एक गुण. शाळेमध्ये संलग्नित अंगणवाडी असल्यास एक गुण. विद्यांजली पोर्टल, शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी तीन गुण. पोर्टलवर मागणी नोंदवल्यास पाच गुण. संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेतल्यास दोन गुण. शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक विहित वेळेत सादर करणे. शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक विहित वेळेत सादर करणे एक गुण. समग्र प्रगती पुस्तक अंमलबजावणी पाच गुण. शाळेत किमान एक एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रम चालवला असेल तर चार गुण. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम स्थिती याला एक गुण आहे. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम एक गुण. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती एक गुण. त्यानंतर शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ अभिलेख अद्ययावतीकरण स्थिती. शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ अभिलेख अद्ययावत स्थितीत असतील तर एक गुण. उच्च अर्हता धारण केलेल्या शिक्षकाचे प्रमाण तीन गुण. शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्हतेचा शालेय प्रगतीवर परिणाम दोन गुण. मूक किंवा स्वयंसहाय्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण पाच गुण. शालेय दप्तरांच्या साहित्याचे वर्गीकरण, जतन, संवर्धन, अद्ययावतीकरण स्थिती एक गुण, त्याला एक गुण मिळणार आहे. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासास उपयोग एक गुण. मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी, पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग, गळतीचे प्रमाण कमी करणे दोन गुण. त्यानंतर आहे मागील दोन वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पटनोंदणी एक गुण, गळती कमी करण्यासाठीचे प्रयत्न एक गुण. रजेवर रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी अंमलबजावणी कशी करतात? रजेवर रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी अंमलबजावणी एक गुण. पात्र विद्यार्थ्यांची शि लाभार्थ्यांची शिष्यवृत्ती सवलत योजना यासाठी एक गुण असणार आहे. शाळेने परिसरातील असाक्षरता दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न, त्यासाठी करावयाचे असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण, स्वयंसेवक नियुक्ती, असाक्षर व्यक्तीचे अध्ययन अध्यापन, साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार तीन गुण असणार आहेत. असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षणला एक गुण, स्वयंसेवक नियुक्ती, असाक्षर व्यक्तींचे अध्ययन अध्यापन एक गुण, साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार एक गुण, एकूण चौऱ्याहत्तर गुण याला असणार आहेत. त्यानंतर आहे शैक्षणिक संपादनूक, याला त्रेचाळीस गुण असणार आहेत. तर पहा, विषयनिहाय विद्यार्थ्यांचे अध्ययन निष्पत्ती साध्यता पॅटनुसार इंग्रजी विषयाचा अध्ययन स्तर, गणितीय क्षमतांचा अध्ययन स्तर, भारतीय एक भाषेतील अध्ययन स्तर मराठी, हिंदी याला प्रत्येकाला चार चार गुण असणार आहेत. ओके. पाचवी व आठवीसाठी लाभार्थी उत्तीर्ण एन एम एस मधील विद्यार्थी, विद्यार्थी संख्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर दोन गुण आहेत. पाचवी व आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी किंवा उत्तीर्ण एक गुण, एन एम एम एसमधील उत्तीर्ण विद्यार्थी एक गुण. स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी, चालू वर्षातील सहभाग, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षातील उपक्रम प्रभावी अंमलबजावणी तीन गुण, चालू वर्षातील सहभाग दोन गुण. राज्य आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धा परीक्षांमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या, सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण, स्पर्धा परीक्षेमधील यश चार गुण. राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण दोन, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धा परीक्षांमधील यश दोन गुण. विद्यार्थी वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न तसेच शालेय स्तरावरील विविध स्पर्धा आयोजन, अध्ययन अक्षम विद्यार्थी, अभ्यासात मागे राहिलेले दिव्यांग मुले, सभाधीटपणा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा, सांस्कृतिक क्रीडा वाङ्मयमध्ये अध्ययन अक्षम विद्यार्थी मुलांसाठी स्वतंत्र योजना असेल तर दोन गुण, सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व इत्यादीचे आयोजन असेल तर दोन गुण.
शालेय विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण, शालेय विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण नव्वद टक्केपेक्षा जास्त असल्यास एक गुण. ऐतिहासिक वास्तुजतन वैज्ञानिक दृष्टिकोन, तर ऐतिहासिक वास्तुजतन, भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन एक गुण, वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी केलेले प्रयत्न एक गुण. विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती, भाषण क्षमता एक गुण, वाचन क्षमता एक गुण, लेखन क्षमता एक गुण, गणितीय क्रिया एक गुण. क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य, विभागस्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, राष्ट्रीय स्तर, आंतरराष्ट्रीय स्तर, प्रत्येक स्तरासाठी एक एक गुण देण्यात आलेला आहे. इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी स्तर दहावी, बारावी किंवा पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न दोन गुण. मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी सत्तर टक्केपेक्षा जास्त एक गुण. पाचवी आठवी अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रवाहात शिक्षणाच्या प्रवाहात ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न, उपचारात्मक अध्ययन एक गुण. दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, अशा वेगवेगळ्या शिष्यवृत्ती इथं दिलेल्या आहेत, त्यासाठी दोन गुण असणार आहेत. ओके, तर अशा पद्धतीने एकूण त्रेचाळीस गुण अशा पद तिन्ही विभागाचे मिळून अ ब क मिळून दीडशे गुण असणार आहेत. आणि वरील उपक्रमापैकी कोणते उपक्रम अभियान कालावधीत राबवणे आवश्यक आहे, कोणत्या उपक्रमांचे गुणांकन मागील शैक्षणिक कामकाजानुसार आहे, याची सविस्तर माहिती निर्गमित करण्यात येणार आहे. तर अभियानात सहभागी शाळांचे कामगिरीच्या आधारे मूल्यांकन होणार आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिके कार्यक्षेत्रांचं मूल्यांकन करण्यासाठी अशा पद्धतीने मूल्यांकन समिती आयोजित करण्यात येईल. त्यानंतर वर्ग अ व ब च्या महानगरपालिकेची कार्यक्षेत्राचे मूल्यांकन या समितीद्वारे केले जाईल आणि उर्वरित महाराष्ट्राचा जो कार्यक्षेत्र आहे त्यांचे मूल्यांकन प्राथमिक स्तरावरील मूल्यांकन अशा पद्धतीने होईल. केंद्रप्रमुख, स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्राथमिक, उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि खाजगी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यानंतर तालुकास्तरीय मूल्यांकन केलं जाईल. तर अशा तालुकास्तरीय मूल्यांकन समितीमध्ये हे सदस्य असतील आणि जिल्हा मूल्यांकनमध्ये वरील सदस्य असतील. हे विभागस्तरीय मूल्यांकनाचे सदस्य आणि इथं आहेत राज्यस्तरावरील मूल्यांकनाचे सदस्य. तर अशा पद्धतीने हे मूल्यांकन होणार आहे. मूल्यांकन समितीसाठी आवश्यक ते मनुष्यबळ या ठिकाणी लागणार आहे. पारितोषिकची रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पहिला स्तर जो होता शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, त्यांचे पारितोषिक रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर उर्वरित सर्व व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्राच्या शाळा त्यांच्या पारितोषिकाची रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर वर्ग अ व ब महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्र त्यांचे गुणांकन झाल्यानंतर अशा पद्धतीने पारितोषिक देण्यात येईल. त्यानंतर उर्वरित सर्व व्यवस्थापनाच्या शाळा त्यांच्यासाठी हे पारितोषिक रक्कम राहणार आहे. आणि उर्वरित महाराष्ट्र यामध्ये तालुकास्तरीय बक्षिसाची रक्कम याप्रमाणे राहणार आहे. त्यानंतर जिल्हास्तरीय बक्षिसाची रक्कम, विभागीयस्तरीय बक्षिसाची रक्कम, नंतर उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना अशा पद्धतीने बक्षिसाची रक्कम मिळून जाईल. राज्यस्तरीय पारितोषिक अशा पद्धतीने दोन स्तरात दिलं जाईल. त्यानंतर पारितोषिकाची एकूण रक्कम रुपये सात हजार तीनशे ब्याऐंशी लक्ष एवढी असणार आहे. वरच्या स्तरावरील पारितोषिकासाठी पात्र ठरलेल्या शाळेस खालच्या स्तरावरील पारितोषिक अनुज्ञ असणार नाही. अभियानाचा इतर अपेक्षित खर्च इथं देण्यात आलेला आहे. तो पहा, खर्चाच्या बाबी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि तालुका स्तर, जिल्हा स्तर, केंद्र स्तर, महानगर खर्चाची मर्यादा शिक्षण शिक्षण आयुक्त यांना असतील, म्हणजे कोणती मर्यादा निश्चित करायची ते आपल्याला शिक्षण आयुक्त करतील. स्तरनिहाय, वर्गवारीनिहाय प्रत्यक्ष स्पर्धा कशा पद्धतीने होईल इथं देण्यात आलेल्या आहे. तर अशा पद्धतीने सर्व स्तराचे बक्षिसाची रक्कम इथं देण्यात आलेली आहे. आपण महा उर्वरित महाराष्ट्राचं पाहूया. बरं, सुरुवातीपासून पहिला स्तर जो आहे बृहन्मुंबई महानगरपालिका इथल्या स्तरावरील बक्षिसाची रक्कम राहणार आहे. पहा, यू आर सी स्तरावरील तीन लक्ष, दोन लक्ष, एक लक्ष. त्यानंतर जिल्हा स्तरावर अकरा लक्ष, पाच लक्ष, तीन लक्ष आणि त्यानंतर विभागीय स्तरावर मनपा स्तरावर एकवीस लक्ष, पंधरा लक्ष आणि अकरा लक्ष. वर्ग अ आणि बच्यामध्ये पहिला यू आर सी स्तरावर तीन, दोन, एक लक्ष, त्यानंतर जिल्हा स्तरावर अकरा, पाच, तीन लक्ष आणि मनपा स्तरावर एकवीस, पंधरा, अकरा लक्ष. उर्वरित महाराष्ट्रासाठी पहिला स्तर जो असणार आहे त्या स्तरावर तीन लक्ष, तालुका स्तरावर तीन लक्ष, दोन लक्ष, एक लक्ष, जिल्हा स्तरावर अकरा, पाच, तीन लक्ष, विभागीय स्तरावर एकवीस, पंधरा, अकरा लक्ष इतकं बक्षिसाची रक्कम इथं मिळणार आहे. तर पहा, या ठिकाणी विविध माहिती, महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. जिंकलेल्या पारितोषिकाच्या रकमेचा विनियोग कशा पद्धतीने करायचं त्यासंबंधीसुद्धा या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही वाचून याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, तर हा जो शासन निर्णय आहे तुम्हाला दिलेल्या या साईटवर उपलब्ध होईल. माहिती आव महत्त्वाची आहे, आवडल्यास नक्कीच शेअर करा. Thank you.